माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही. मग इतरांची हिंमत तरी काय? शब्द बारीक लक्षात घ्या. देवाची सेवा केल्यानंतर एवढा मोठा अधिकार मिळत असेल. मामाने सांगितलं, अरे माझी सेवा केली, अरे माझी भक्ती केली, माझी सेवा केली, यदा कदाचित त्याचं आयुष्य संपल्यानंतर तो मेला, त्याचं आयुष्य संपल्यानंतर मेला तर त्याला न्यायला यम येत नाही. अरे मीच जन्माला घातलोय, मीच घेऊन जाणार. अरे यम आला तर यमाच्या तोंडात पायतान घालतोय. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही. मग विचार करा, मामांच्या भक्तांचा काय अधिकार. आणि खरोखर मामांची सेवा केल्यानंतर एवढाच अधिकार मिळत असेल तर का मामांची सेवा करायची नाही? अरे मामांची सेवा करा, मेंढी माऊलीला पोटभर चारा द्या. ऐका गावकरी मंडळी, मामांची बकरी जर पोटभर चरली तरच देव जेवतोय. आज सुद्धा मामांची बकरी जर उपाशी आली, आज सुद्धा देव जेवत नाही का? अरे नाही मी असं समजू नका. अरे तुम्ही म्हणत असाल मामानी समाधी घेतली 59 वर्ष झालं. अरे नाही मी असं समजू नका. अरे ज्या दिवशी वल्या झाडाला आग लागल त्या दिवशी या जगात बाळू धनगर नाही म्हणून समजा. आता वली झाडं उभ्यानं कधी पेटल? अरे ज्या दिवशी पृथ्वीचा प्रलय काळ होईल आणि पृथ्वीच्या प्रलय काळामुळं महाविनाशानं महाअग्निज्वालानं सगळं ब्रह्मांड जळल, त्या दिवशी मामांनी सांगितलं, ज्या दिवशी वल्या झाडाला आग लागेल त्या दिवशी या जगात बाळू धनगर नाही म्हणून समजा. अरे पृथ्वीचं चक्र चालवणार, सृष्टीचं चक्र चालवणार अरे कुणीतरी आहे, त्याला परमेश्वर म्हणतात, तो म्हणजे मीच आहे, देवानं सांगितलं.